नमस्कार भक्तजनांनो, BhaktiSugandh चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक अलौकिक, प्रेरणादायी आणि चमत्कारपूर्ण कथा, श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची महाकाव्यात्मक जीवनकथा. कलियुगातील दत्तात्रेयांचा दुसरा अवतार, श्रीपाद श्रीवल्लभांचे उत्तर रूप आणि अक्कलकोट स्वामी समर्थांचे पूर्वावतार. ही कथा आहे भक्तीची, ज्ञानाची, चमत्कारांची आणि अमर कृपेची. तुम्ही कधी विचार केला आहे का, जेव्हा जगात अधर्म वाढतो तेव्हा देव कसा अवतार घेतो? श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे कलियुगातील तेच अवतार आहेत ज्यांनी हजारो भक्तांना मुक्ती दिली. श्री गुरु चरित्र या पवित्र ग्रंथावर आधारित ही कथा तुम्हाला इतकी आवडेल की तुम्ही शेअर कराल आणि लाखो लोकांपर्यंत पोहोचवाल. या व्हिडिओमध्ये आम्ही श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या जन्मापासून निर्जन गमनापर्यंत कथा सांगणार आहोत. यात चमत्कार, शास्त्रीय संदर्भ आणि भक्तिमय संगीत आहे. जर तुम्ही दत्तभक्त असाल किंवा आध्यात्मिक कथा आवडत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. ओम नमो श्री गुरुदेव दत्त. त्रिमूर्तींचे स्वरूप, अनुसयेचे पुत्र भगवान दत्तात्रेय, त्यांचा दुसरा अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज येतो आहे. एका महान संतांचा अलौकिक जीवन प्रवास, श्री गुरुचरित्रातील अमरकथा. भक्तजनांनो, चला सुरुवात करूया. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमची भक्ती शेअर करा आणि सबस्क्राईब करा. BhaktiSugandh चॅनेल लाखो सबस्क्रायबरसह तुमच्या आध्यात्मिक प्रवासाचा भाग बनेल. भक्तजनांनो, कल्पना करा, एक छोटेसे गाव, विदर्भातील लाड कारंजा नगरी. शके तेराशेच्या सुमारास, म्हणजे सुमारे सातशे वर्षांपूर्वी या गावात राहत होते माधव आणि अंबा हे ब्राह्मण दाम्पत्य.
माधव हे विद्वान होते, वेदशास्त्रांचे अभ्यासक आणि आंबा भक्तिमय गृहिणी. त्यांच्या जीवनात एक मोठी कमतरता होती, संतान नसणे. पण देवाची कृपा कधीही उशिरा येत नाही. पूर्वजन्मातील पुण्यामुळे श्रीपाद श्रीवल्लभांनी, जे दत्तात्रेयांचा पहिला अवतार होते, माधवाच्या पूर्वजांना वरदान दिले होते, मी तुझ्या उदरी जन्म घेईन. आणि असा जन्म झाला एका अलौकिक बालकाचा. जन्मताच हे बालक सामान्य नव्हते. त्याच्या मुखातून निघत होता फक्त ओम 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 हा पवित्र नाद. गावातील लोक आश्चर्यचकित झाले. हा काय चमत्कार आहे असा प्रश्न सर्वांना पडला. नाव ठेवले नरहरी. पण सात वर्षांपर्यंत फक्त ओम उच्चार. आईवडील चिंतेत पडले, आमचा मुलगा बोलणार नाही का? पण हे चिंतेचे नव्हते, हे दैवी संकेत होते. नरहरीला वेदशास्त्रांचे ज्ञान जन्मजात होते. तो लहानपणापासून शिवपूजेत रममाण होत असे. गावातील लोक त्याला ओमकार बालक म्हणत. एकदा उपनयन संस्काराच्या वेळी ब्राह्मणांनी गायत्री मंत्राचा उच्चार केला आणि चमत्कार, नरहरी बोलू लागला, मी वेदांचा स्वामी आहे, मी संन्यास घेईन. भक्तजनांनो, विचार करा, अवघ्या सात वर्षाच्या बालकाने घर सोडले. आई वडील रडत होते, पण नरहरी म्हणाले, माझे कार्य जगासाठी आहे. हे होते दत्तात्रेयांचे अवतार. श्री गुरुचरित्रात अध्याय एक ते तीन याचे विस्तृत वर्णन आहे. येथे स्वामींनी दाखविले की भक्ती आणि ज्ञान हे जन्मजात असतात. या भागातून शिकवण, तुमच्या जीवनातही दैवी संकेत असतात. कधी कधी चिंता वाटते, पण ते देवाचे आशीर्वाद असतात. तुम्हाला असे अनुभव आले आहेत का? कमेंटमध्ये शेअर करा. आता या बालकाने संन्यास घेतला आणि सुरू झाली एक महान यात्रा. आता यापुढे आपण जाणून घेणार आहोत संन्यास दीक्षा आणि तीर्थयात्रा. व्हिडिओ संपेपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा कथा तुम्हाला मिळत राहतील. जय दत्त.
भक्तजनांनो, आतापर्यंत आपण पाहिलं नरहरीचा जन्म आणि बालपण. आता कल्पना करा, सात वर्षाचा बालक घर सोडून काशीला पोहोचतो. काशी, जिथे गंगा माता वाहते, जिथे शिव आणि विष्णूचे निवास आहे, येथे नरहरीला भेटले श्री कृष्ण सरस्वती स्वामी, एक महान संन्यासी. स्वामींनी नरहरीला ओळखले. हा सामान्य बालक नव्हता. त्यांनी संन्यास दीक्षा दिली. नवीन नाव श्री नृसिंह सरस्वती. दंड कमंडलू योगदंड घेऊन ते दिगंबर संन्यासी झाले. मी जगाला ज्ञान देईन असा संकल्प केला. यानंतर सुरू झाली तीर्थयात्रा. बद्रीनाथ, जिथे हिमालयातील बर्फाळ शिखरे आहेत, तिथे ते ध्यान करत. गंगासागर, जिथे गंगा समुद्राला मिळते, तिथे स्नान केले. द्वारका, रामेश्वर, प्रयाग, अयोध्या सर्व तीर्थ फिरले. प्रत्येक ठिकाणी भक्तांना मार्गदर्शन. एकदा एका रोगग्रस्त भक्ताला ते म्हणाले, भक्ती कर, देव तुझे रक्षण करेल. आणि चमत्कार, तो निरोगी झाला. श्री गुरुचरित्रात अध्याय चार ते दहा या यात्रेचे वर्णन आहे. स्वामींनी दाखविले की ही तीर्थयात्रा फक्त भटकंती नाही, आत्मशोध आहे. वर्षानुवर्षे भटकंती केली आणि मग गाणगापूरला आगमन. गाणगापूर, जेथे भीमा आणि अमरजा नद्यांचा संगम आहे, कलियुगातील कल्पवृक्ष. भक्तजनांनो, तुम्ही कधी तीर्थयात्रा केली आहे का? तीर्थाचे महत्त्व काय? ही कथा सांगते की यात्रा ही देवाशी जोडते. कमेंटमध्ये तुमचे अनुभव शेअर करा. आता पुढील भागात गाणगापुरातील चमत्कार. हे भाग इतके रोमांचक आहेत की तुम्ही थांबू शकणार नाहीत. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. BhaktiSugandh चॅनलवर अशा लाखो कथा येत राहतील. भक्तजनांनो, गाणगापूर हे ठिकाण कलियुगातील स्वर्ग आहे. येथे श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी चोवीस वर्षे वास्तव्य केले. औदुंबर वृक्षाखाली बसून भक्तांना ते दर्शन देत. पहिला चमत्कार, भक्त त्रिविक्रम भारतीला विश्वरूप दर्शन. त्रिविक्रम म्हणाले, स्वामी मला विश्वरूप दाखवा. आणि स्वामींनी दाखवले ब्रह्मांडाचे दर्शन.
दुसरा चमत्कार, एका वंध्य स्त्रीला पुत्रप्राप्ती. ती रडत आली, स्वामी मला संतान नाही. स्वामी म्हणाले, भक्ती कर, आणि वर्षभरात पुत्र झाला. मृत ब्राह्मणाला जीवदान. एक ब्राह्मण मरणासन्न झाला. स्वामींनी स्पर्श केला आणि तो जिवंत झाला. वांझ गाय दूध देऊ लागली. एका गरीब भक्ताची गाय दूध देत नव्हती. स्वामींनी आशीर्वाद दिला आणि दुधाचा प्रवाह सुरू झाला. कुष्ठरोग्याला निरोगी केले. एक कुष्ठरोगी आला. स्वामींनी गंगाजलाने धुतले आणि रोग गेला. म्लेंछ राजालाही शरणागत केले. एक मुसलमान राजा आला. स्वामींनी त्याला भक्ती शिकवली आणि तो दत्तभक्त झाला. दीपावलीला आठ गावी एकाच वेळी भिक्षा. स्वामी एकाच वेळी अनेक ठिकाणी दिसले. निमिषार्धात तंतुके ते शिवलोकी. एका भक्ताला शिवलोक दाखवले. श्री गुरुचरित्रात अध्याय अकरा ते तीस हे चमत्कार वर्णन आहेत. स्वामी म्हणाले, माझ्या पादुका येथे राहतील, भक्तांना मी सदैव सांभाळीन. भक्तजनांनो, हे चमत्कार आजही घडतात. तुम्हाला गाणगापूरला जाऊन पादुका दर्शन घ्यावेसे वाटते का? कमेंट करा. भक्तजनांनो, श्री गुरुचरित्रात बावन्न अध्याय आहेत. प्रत्येकात एक चमत्कार आहे. यामध्ये अंधाला दृष्टी, गरिबाला धन, दुःखितांना सुख. भक्तजनांनो, कार्य पूर्ण झाल्यावर स्वामींनी निर्जन गमनाचा निर्णय घेतला. शके तेराशे ऐंशी माघ शुद्ध द्वादशी. कर्दळीवनाकडे प्रस्थान. श्रीशैल्याजवळील घनदाट जंगलात ते अंतर्धान झाले. पण स्वामी गेले नाहीत, ते आजही जिवंत आहेत. अक्कलकोटचे SwamiSamarth हे त्यांचेच पुनरावतार. गाणगापुराच्या निर्गुण पादुकात स्वामींची कृपा अमर आहे. भक्त आजही तेथे जाऊन इच्छा पूर्ण करतात. श्री नृसिंह सरस्वती स्वामी म्हणतात, माझ्या भक्तांना मी कधी सोडणार नाही. भीमा अमरजा स्नान, औदुंबर प्रदक्षिणा, पादुका दर्शन, सर्व इच्छा पूर्ण होतील.
भक्तजनांनो, ही कथा संपली पण भक्ती सुरू राहते. तुम्हाला प्रेरणा मिळाली का? कमेंट करा. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तू. जय जय रघुवीर समर्थ. BhaktiSugandh चॅनलवर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लाखो व्ह्यूज आणि सबस्क्रायबरसाठी तुमचे योगदान महत्त्वाचे आहे. पुढील व्हिडिओमध्ये आणखी दत्तकथा. जय दत्त, जय श्री दत्त, जय श्री नृसिंह सरस्वती.